फलटण माण खटाव तालुक्यामधून जाणारा ग्रीन कॉरिडॉरचा मार्ग पूर्ण करणे, त्याचबरोबर नॅशनल इंडस्ट्रियल कॉरिडॉर खटाव मान माळशिरस मध्ये आपण जो मंजूर करतोय त्याला चालू करणे. त्याचबरोबर नीरा देवघरचा समावेश आम्ही सांगोल्यासाठी केलेला आहे. तर तो सांगोल्याचा नीरा देवघरचा त्या योजनेचा पूर्ण लाभ सांगोला तालुक्याला देणे आणि सांगोला उपसा सिंचन नावाची योजना आम्ही मंजूर केलेली आहे, त्याचं पाणी सांगोल्यामध्ये घेऊन जाणे आणि माळशिरस तालुक्यामधले रेल्वेचे प्रकल्प आणि आपण मंजूर केलेल्या नीरा देवघरचा 22 गावं आणि नवीन वाढलेले 16 गावांचं पाणी त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शिवारापर्यंत नेऊन देणे हे आमचे प्रमुख काम आहे. मी आता फलटण तालुक्यामध्ये प्रमुख कामं जसं मी सांगितलं की आता फलटण पुणे रेल्वे चालू झालेली आहे, ते तो जवळपास 25 वर्षापूर्वी माझे वडील खासदार हिंदूराव नाईक निंबाळकरांनी मंजूर केलेला प्रकल्प आज प्रत्यक्षात पुणे फलटण रोज रेल्वे धावायला लागलेली आहे. नीरा देवघरचं काम फलटणमध्ये येऊन फलटणपर्यंत कॅनलची कामं चालू झालेली आहेत. धोम बलकवडीच्या नवीन योजना होती 4 मैचं 12 मैकरण, त्याचंही चालू चालले, एका महिनाभरामध्ये धोम बलकवडीचं काम संपले. याचबरोबर अनेक रस्त्यांची कामं त्या ठिकाणी चालू झालेली आहेत आणि 50,000 कोटी रुपयाचा ग्रीन कॉरिडॉर रस्ता जो मुंबईवरून बेंगलोरला जाणार त्याचीही मंजुरी मिळालेली आहे. माळशिरस तालुक्यामधल्या 22 गावं नीरा देवघरमध्ये समावेश झाला आणि नव्याने 16 गावांचा समावेश केला. याचबरोबर माळशिरस तालुक्याच्या या पालखी महामार्गाबरोबर तुकाबा महाराज पालखी मार्ग, माऊलीचा पालखी मार्ग आणि अनेक छोटे मोठे दळणवळणाचे रस्ते, त्याबरोबर गारवाड या गावाचा आम्ही जो नॅशनल इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे त्याच्यामध्ये समावेश करून देऊ. यमाई देवीचं इथं फार जागृत देवस्थान माळून या ठिकाणी आहे, त्याचा आम्ही जीर्णोद्धार पूर्ण करू शकतो. असे बऱ्यापैकी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही काम दिलं. त्याचबरोबर माळशिरस असेल, नातेपुते असेल, अकलूज असेल किंवा बऱ्याच गावामध्ये मोठ्या गावामध्ये काही योजना आणि काही पैसे देण्यासाठी आम्ही मंजुऱ्या घेतलेल्या आहेत, काही कामं चालू झाली आहेत, काही कामं संपत आलेली आहेत.
पुढचा आता 5 तुम्हाला परत उमेदवारी मिळालेली आहे, तुम्ही निवडणुकीचा प्रचार आता जोरात सुरू आहे, पुढच्या 5 वर्षात आता तुम्ही निवडून आल्यानंतर प्रमुख कामं काय सांगाल? 6 म्हणजे तुमची ड्रीम प्रोजेक्ट आहे ते माढा मतदारसंघात.
आता मला फलटण माण खटाव तालुक्यामधून जाणारा ग्रीन कॉरिडॉरचा मार्ग पूर्ण करणे, त्याचबरोबर नॅशनल इंडस्ट्रियल कॉरिडॉर खटाव मान माळशिरस मध्ये आपण जो मंजूर करतोय त्याला चालू करणे. त्याचबरोबर नीरा देवघरचा समावेश आम्ही सांगोल्यासाठी केलेला आहे. तर तो सांगोल्याचा नीरा देवघरचा त्या योजनेचा पूर्ण लाभ सांगोला तालुक्याला देणे आणि सांगोला उपसा सिंचन नावाची योजना आम्ही मंजूर केलेली आहे, त्याचं पाणी सांगोल्यामध्ये घेऊन जाणे. याचबरोबर माढा तालुक्यामध्ये खैराव मानेगाव नावाची योजना केलेली आहे, ती चालू करणे आणि माळशिरस तालुक्यामधले रेल्वेचे प्रकल्प आणि आपण मंजूर केलेल्या नीरा देवघरचा 22 गावं आणि नवीन वाढलेले 16 गावांचं पाणी त्या प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शिवारापर्यंत नेणे हे आमचे प्रमुख काम आहे.
सर, जाता जाता एक प्रश्न, आजचे लेटेस्ट अपडेट आहे ही म्हणून अभिजित पाटील जे शरद पवारांसोबत आहेत पंढरपूरचे, ते आता कारखाना त्यांच्या अडचणीत आहे, त्या बाकी सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे आता त्यांनी आजच देवेंद्र फडणवीस यांची भेट पण घेतली. त्यानंतर त्यांनी सगळ्याच प्रमुख माध्यमांमध्ये सांगितलं की कारखाना अडचणीत आहे, त्यांनी शब्द दिलाय की कारखान्याला मदत करू, तुम्ही लोकसभेला मदत करा वगैरे. तर आता ते त्यांनी जवळपास तुमच्यासोबत आल्याच जमा आहेत, तर त्यांची काय मदत होईल असं वाटतं तुम्हाला? ते आल्याने काय फायदा होईल?
अजूनपर्यंत माझी त्यांच्याशी कुठली प्रत्यक्ष चर्चा झाली नाही. माध्यमांच्या माध्यमातून मी वाचलं होतं की त्यांनी लोकसभेला मदत करूया, मुख्य प्रवाहात येऊया अशा पद्धतीची त्यांनी मुलाखत दिली. निश्चितपणे कोण अभिजित पाटील हे मोठे नेते पक्षामध्ये आले आणि त्यांनी लोकसभेला पाठिंबा दिला तर फायदा होईल. 2021 मध्ये त्यांची केस कोर्टात होती, जी कारखान्याच्या विषयी जप्ती आदेश पूर्वीच दिलेला होता 2021 साली, आणि त्या बँक आता काही या वर्षभरात त्यांनी पेमेंट कुठलेच पेमेंट न झाल्यामुळे बँकेने त्याच्यावर स्टे उठवला, म्हणजे कोर्टाने त्याच्यावर स्टे उठवला, अशा प्रकारचं मला वाचण्यात आलं. मग सरकारतर्फे त्यांना काहीतरी वेगळं पॅकेज देऊन इथलं कारखाना वाचवायची त्यांची भूमिका आहे आणि त्या संदर्भामध्ये
म्हणजे यात काही राजकारण नाहीये.
नाही, दोन कोर्टाचा आदेश आहे, याच्यामध्ये काय राजकारण असणार? आणि त्यांनी जर सकारात्मक भूमिका घेतली असेल सांगा तर मी माझं काहीच चर्चा नाही आहे. मला मी उद्या परवा दिवशी ज्या दिवशी ते भूमिका जाहीर करतील मी जाऊन भेटणार.
तर हे होते madha loksabha मतदारसंघाचे भाजप आणि महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर. एकूण लोकसभेचं गणित, मतदारसंघातली त्यांची कामं, त्यांनी पुढं जे 5 वर्षात करणार आहेत ती कामं, या सगळ्याबाबत त्यांनी आपल्याशी चर्चा केलेली आहे. साहेब, खूप खूप धन्यवाद आपल्या वेळेबद्दल.